हा, काय झालं?
तो मराठ्यांना बोलतोय, त्या जरांगेला बोलतोय.
मग जरांगेनी पण स्वतःच घरदार बघावं ना.
तुझ्या
शिव्या देतो का तू?
हा
शिव्या देतो?
अरे तुझी लायकी पण नाही शिव्या खायची,
बर, मग लायकी नाही माझी काय आहे सांग ना मग.
शिव्या खायची पण लायकी नाही तुझी.
मग काय आहे सांग ना बाबा. मी आहे मी आहे मी आहे मेंढपाळाचा पोरगा, माझी लायकी नाही.
शिव्याचा अपमान आहे.
अरे दादा, मी धनगराचा पोरगा आहे, माझी नाही लायकी तुमच्या एवढी.
आणि धनगराचा पण पोरगा नाही तू.
हो नाही ना, मग ते ते तू कोण सांगणार रे?
आणि मग तुझा तू धनगराचा पण पोरगा नाही तू.
बर, मग सांग ना कुणाचं आहे ते,
हा
कुणाचं आहे ते सांग.
ते तू बापाला नाही करणार तुझ्या.
नाही, माझ्या बापाला माहिती आहे आणि मलाही माहिती आहे, पण तुला कसं काय माहित झालं काय?
तू तुझ्या बापाला विचारलं नाही का मी कोणाचा पोरगा आहे?
हो, मला माहिती आहे ना, माझं नाव लावलंय ना पहिल्यापासून.
हा
मला माझ्या बापानं नाव लावलंय ना पहिल्यापासून.
मग तेव्हाच विचारायचं होतं, बाबा तुझं नाव मला लावलंय, मी आहे का तिकडला पोरगा?
होय की, पण तू काय विचारतोय असं?
हा
तू काय विचारतोय?
काय तुला माज आला एवढा?
कशाचा माज?
हा
कशाचा माज?
एवढं तू बोलतोय, काय करतोय ऑनलाईन येऊन, काय तुला काय राहिले?
अरे
तुला काय त्या वाल्मिकी कराडनं पैसे धरले काय?
हा नाही नाही, मग त्या दस जरांगेला हा प्रश्न विचारतो का तू?
नाही नाही, श्याम मुंड्यानं पैसे धरले तुला.
मी कधी नाव घेतलं त्यांचं? तू कोण विचारणारा मला?
हा
तू कोण तू कोण मला विचारणारा?
हा इतके घाण भाषेत इतक्या घाण भाषेत बोलीन ना मी.
तू कोण विचारणारा? अरे तू कोण मला विचारणारा प्रश्न विचारणारा?
हा ती सोडा गेला तरी इतके घाण भाषेत बोलीन मी.
तू कोण? तू कोण आहे सांग ना.
मी मी शहाण्णव कोळी मराठा आहे.
शहाण्णव कुळेने मग बा, बाकीच्या माणसाला हे करायचं का? धनगराच्या माणसाला काही बोलायचं का?
काय नाही, कोण तुझ्या कुत्र तुझ्या मागे नाही.
पण माझं नाही तर राहू दे की मग. तुला कुत्रा नाही तर तू काय एवढा लोड घेतलाय?
कशाला तू काय करतो बाबा?
अरे मी माझ्या मागं नाही ना, तू काय एवढं टेन्शन घेतलंय मग?
मग कशाला तू कालवा करतोय तू?
मग तुला एका बाजूला म्हणतोय तू कुत्रं नाही, आणि मग बाजूला काय एवढं का टेन्शन घेतलंय मग?
तू कशाला आमच्या माणसांना बोलतोय?
मग तू माझ्या मागं कोण नाही तर शांत बस ना मग. हा
आज माझं कोण आहे मग
शिव्या, अरे तू शिव्या देण्याशिवाय दुसरं काय करू शकतो तू?
मी तुझी माफी मागतो पण
अरे तू धमकी देतोय का मला? मग आता काय म्हणतोय म्हणजे तुला आई नाही का?
तालुक्यात येतो, सातारा जिल्ह्यात येऊन जाऊ मला.
सातारा जिल्ह्यातच जातो येतोय मी, आजच येतोय दुपारी. तू काय तुझं नाव गाव सांग बरं.
कोण
तू नाव सांग की तुझं नाव गाव सातारा जिल्हा सांगतोयस.
ये तर सातारा जिल्ह्यात.
अरे नाव सांग ना, नाव घाबरलास काय? घाबरलास काय? नाव सांग ना.
मी नाव सांगायला घाबरत नाही. तिथे तो कॉलम नाव आलेलं आहे माझं.
नाव नाही आलेलं. अरे सांग ना नाव, ट्रू कॉलरवर घेतोच मी. पण तू घाबरतो का?
मला शिकवू नको, मला शिकवू नको.
तू घाबरतो का?
मी नाही घाबरत,
तू घाबरतोय का?
फरक नाही कोणाला.
मग तू शिव्या देतो का? शिव्या देतो तू? जीव मारण्याची धमकी देतो का?
काय तुला करत नाही तुला का मला
अरे मग कशाला एवढा उपद्व्याप लावला? एक तास झाला पंधरा.
तुला करायला तर तुझी झालाय.
अरे तुला काय तुला काय एवढं टेन्शन आलं ते सांग ना. तुला
तुझ्या नावात वाकुडी करून
मी काय म्हणतो, तू तुझ्या नेत्यांना असाच प्रश्न विचारतो का? तो प्रश्न मांडतो त्यावेळी, उपोषण करतो त्यावेळी त्याला काय करायचं? त्याला त्याचं घर सांभाळता येत नाही का? बाकीच्या का बरं महाराष्ट्रातल्या लोकांचे प्रश्न उपस्थित करतोय?
तू तुझं बघ ना.
अरे मग तू पण तुझं बघ ना.
आमच्या आरक्षणात बघ का आमची बाबा
मग आमचं आरक्षण नाही का? अरे आमचं आरक्षण नाही का? ए दादा, अरे आमचं आरक्षण नाही का? आमचं आरक्षण नाही.
फरक पडणार आहे मला सांग.
कसं कसं पडत नाही ते सांग ना तू.
काय फरक पडणार आहे? काय तुझ्या बापाचं घरचं जाणार आहे का?
बरं जाऊ दे, थोडं
तुझं आरक्षण आम्ही मागितलं काय? तू तुझं आरक्षण
मागितलंय म्हणून तर चाललाय ना विषय.
घेऊन जाईल.
अरे मागितलंय.
कळत नसेल कशाला तुला माल तुला पाहिजे तर?